नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. जिल्हा पत्रकार संघाने 13 तारखेपासून 13 आणि 14 तारखे असं 2 दिवसाचा धाराशिव फेस्टिवल आयोजित केला होता. काल धाराशिव फेस्टिवलच्या दुसऱ्या दिवशी सांगली येथील कृष्णात पाटोळे आणि त्यांच्या सहकार्यांनी सादर केलेला भूपाळी ते भैरवी या कार्यक्रमानं उपस्थित रसिक जनांची मनं जिंकली. या भूपाळी ते भैरवी कार्यक्रमाचा उद्घाटनाला माजी मंत्री, मैत्रेचे उपाध्यक्ष, तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, माजी आमदार सुजितसिंह ठाकूर, ज्येष्ठ भाजप नेते मिलिंद पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी, माजी जिल्हाध्यक्ष नितीन काळे, शहर अध्यक्ष माजी नगराध्यक्ष अमित शिंदे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुरेश साळुंके, शिवसेनेचे नेते अनिल खोचरे, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी अध्यक्ष आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे राज्याचे उपाध्यक्ष असलेले सुरेश बिराजदार आदी मंडळी आणि निवासी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव, धाराशिवच्या तहसीलदार ही मंडळी उपस्थित होती.
मी मोठ्या सन्मानानं दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यासाठी विनंती करतो. सन्माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील, आदरणीय सुजित सिंहजी ठाकूर साहेब, सन्माननीय मिलिंदजी पाटील, सन्माननीय दत्ताभाऊ कुलकर्णी, श्री सुरेशदाजी बिराजदार, अमितजी शिंदे, सन्माननीय शोभा जाधव मॅडम, मंचावरील सर्व मान्यवरांना नम्र विनंती आहे, आपण सर्वांनी दीप प्रज्वलनानं कार्यक्रमाचा शुभारंभ करावा.
सर्वच नेतेगण, देवीदासजींनी सगळ्यांची नावं घेतली ना. मी आलो तेव्हा देवीदासजींचा कुर्ता बघितला आणि त्यातच मग लगेच माझ्या लक्षात आलं की कार्यक्रम काहीतरी विशेष असणार आहे.
देवीदासजी बरंच काही काही बोलून गेले. आपल्या या हक्काच्या पत्रकार संघाच्या माध्यमातून जी वेगवेगळी कामं केली गेली, उपक्रम त्यांनी जे राबवले आणि त्याच अनुषंगाने या वर्षी त्यांनी धाराशिवचं हे फेस्टिवल महोत्सव घेण्याचं जे ठरवलं त्याबद्दल मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. आणि आता याची सुरुवात झाली आहे.
धाराशिव फेस्टिवलचं पहिलंच वर्ष आहे आणि त्या मंडळींनी फेस्टिवल करायचाच हे मनात घेऊन, मनात ठाणून त्यांनी हा केला. पहिल्या दिवशी राज्यातील नामवंत अशा निमंत्रित कवींना निमंत्रित करून त्यांचं कविसंमेलन हे भरलं, त्यालाही झालं. आणि दुसऱ्या दिवशी सांगलीच्या कलावंतांनी सादर केलेल्या जवळपास 28 लोकगीतांचा, 28 प्रकारातील लोकगीतांचा त्यांनी जो नजराणा सादर केला तो वाखाणण्याजोगाच होता. या कलाकारांनी सर्वात महत्त्वाचं हे केलं ते कल्पना त्यांना आज सकाळी ते इथं धाराशिवला आल्यानंतर त्यांना दिली होती आणि त्यांनी अल्पावधीतच मराठवाड्यावर सुंदर असा पोवाडा सादर केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन महेश पोद्दार आणि रवींद्र केसकर यांनी केलं.
मराठवाडा तुला मोलाचा. मराठी भाषेची जन्मभूमी, संत महात्म्यांची कर्मभूमी, वीर योद्ध्यांची समरभूमी, फडफडे उंच निशान गगनी हरी, फडफडे. नमितो आता तुळजा भवानी.
नमस्कार, नमस्कार. आज.
या ठिकाणी धाराशिव महोत्सवाच्या निमित्तानं गेल्या 4 महिन्यापूर्वी आम्ही या गावामध्ये आपल्या तुमच्या नगरामध्ये आलो होतो आणि शासनाच्या वतीनं भोपाळी ते भैरवीचा एक छोटासा 10 कलाकारांचा कार्यक्रम आम्ही सादर केला होता. आणि तेव्हा जिल्हा पत्रकार संघाचे सन्माननीय पाठक साहेब होते आणि बाकीचे सगळे मान्यवर होते. कदाचित त्यांना वाटतं की हा पुन्हा आपल्या गावामध्ये कार्यक्रम झाला पाहिजे आणि सातत्याने 1-2 महिन्यापूर्वी या कार्यक्रमाचं नियोजन चालू होतं. मध्यंतरी 1-2 तारखा बदलल्या आणि 2च दिवसावर आता आपला मराठवाडा मुक्ती दिन आपण साजरा करतो सर्वजण. त्या निमित्तानं हा कार्यक्रम आपल्या सर्व धाराशिववासियांना समजावा, बघता यावा आणि म्हणून हा महाराष्ट्रातल्या अस्सल मराठमोळ्या रांगड्या लोककलांचा आविष्कार असताना भोपाळी ते भैरवी जो आज महाराष्ट्राच्या बाहेर 8 राज्यामध्ये ज्या महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संचालनालयानं कौतुक केलेला, गौरवलेला असा हा भोपाळी ते भैरवीचा कार्यक्रम आज आपल्या नगरीमध्ये दुसऱ्यांदा होतोय. मी खऱ्या अर्थानं जिल्हा पत्रकार संघाला धन्यवाद देतो, कारण पत्रकारांची भूमिका आपल्या लेखणीच्या द्वारे ते सामाजिक कामच असतं. आणि त्या समाजातल्या शेवटच्या स्तरापर्यंत जे काय चाललेलं आहे, त्यांचं जगणं, त्यांच्या वेदना, त्यांच्या यातना या शब्दबद्ध करत असतात आणि लोकांच्यापर्यंत त्यांना लोकाभिमुख चळवळ करत असतात. पण त्याच्याशिवाय परत एकत्र येत आहेत सगळ्या प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल आणि अशा पद्धतीचा कार्यक्रम लोकांच्यासाठी करतायत. हे खूप मला पहिल्यांदाच उदाहरण महाराष्ट्रामध्ये हे दिसलं, कारण पत्रकाराने त्यामध्ये व्यस्त वेळ असतो आणि त्यातून एवढा वेळ त्यांना मिळत नाही. मी खऱ्या अर्थानं जिल्हा पत्रकार संघांना धन्यवाद देऊ. आपण सुरुवातीला जोरदार त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. धन्यवाद. आणि मगाशीच पाठक सर प्रस्तावनेत म्हणाले की सांस्कृतिक चळवळ नव्यानं आपण या धाराशिवमध्ये उभा करायची आहे आणि खऱ्या अर्थानं आज ती काळाची गरज आहे. सांस्कृतिक लोकांना मनामध्ये एक ताणतणावातून मुक्त करणारं माध्यम आहे आणि आपले एक ऐतिहासिक ठेवा आहे, सांस्कृतिक ठेवा आहे, तोच या निमित्तानं पुढे चालू राहील. त्याची सुरुवात भोपाळी भैरवीच्या कार्यक्रमापासून होते. खूप आम्हाला मनस्वी आनंद होतो. आज 496वा प्रयोग आम्ही करतोय. 4-3 एक कार्यक्रमामध्ये आमचा 500वा प्रयोग ओलांडतोय. लखनौ, उत्तर प्रदेश, कर्नाटक, गोवा, ओरिसा अनेक ठिकाणी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या पुढे ताजमहाल हॉटेलमध्ये, कारण अस्सल मराठी लोककलेचा हा ठेवा आहे तो लोकांच्यापर्यंत सर्व दूर पसरावा म्हणून आपण सर्वजण या निमित्तानं प्रयत्न करताय. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि अधिकचा न वेळ घेता सुरुवातीला संयोजकांच्या मागणीनुसार या ठिकाणी महाराष्ट्र गीत होईल. त्यानंतर आगंतुक पाठक सरांनी सांगितले की 2च दिवसात मराठवाडा मुक्ती दिन आहे आणि त्यानिमित्तानं एखादी काहीतरी रचना करा. ती रचना आम्ही अंबादास तावडे यांच्या शाहिरांची घेतली आणि ती शाहिरी या निमित्तानं साजरी करणार आहोत. आणि मग गण आणि शाहिरी होईल आणि मग मुख्य आपला भोपाळीपासूनचा भैरवीपर्यंतचा जो महाराष्ट्रातल्या गावगाडा भल्या पहाटेपासून मध्यरात्रीच्या उत्तरंगापर्यंत जे जे लोक कलावंत, जे जे लोकगीतकार, जे जे लोकसंगीतकार येत होते कधी कधी, तर त्यांचा नजराणा आपण नृत्यातून, कधी नाट्यातून, कधी गीतातून आपल्याला एका कथानकामध्ये तो सादर केला जाईल. इथं प्रचंड संख्येनं रसिक प्रेक्षक जमलेले आहोत. 2.5-3 तासामध्ये हा कथेत बांधलेला कार्यक्रम नक्की तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि कार्यक्रमाची सुरुवात राज्यगीत आता महाराष्ट्र गीताला आपण करूया. चला अभिजित कदम.
सर्वांना विनंती आहे, कृपया आपण
या कालच्या भैरवी ते भोपाळी कार्यक्रमाला रसिक प्रेक्षकांनीही भरभरून प्रतिसाद दिला. असे सांस्कृतिक ठेवा जपणारे, सांस्कृतिक भूक भागविणारे कार्यक्रम धाराशिव शहरात व्हावेत अशीच सभागृहातून बाहेर पडताना श्रोतृवृंदांची <clears throat> भावना ते बोलून दाखवत होते. गेले 2-3 दिवस झालं धाराशिव जिल्ह्यात पाऊस असा काही बरसतोय की बस त्याचा तोच. या धुवाधार पावसानं त्याच्या आत्तापर्यंतचे अनेक विक्रम मोडलेले आहेत. परवाच्या रात्री जो पाऊस तेरणा नदीच्या परिसरात पडला तो थोडा थोडका नाही तर त्याची 200 मिलीमीटरपेक्षाही जास्त नोंद झाली होती. तर या पावसामुळं तेरणेला सर्वत्र असं पूर आला. पुराचं दृश्य जे कालपासून दिसतंय, परवापासून दिसतंय, ते आजही पाहायला मिळतंय. आज कळंब शहरात सकाळीच धुवाधार असा पाऊस पडतोय, तर धाराशिव शहरात आणि परिसरातही पहाटं पावसाची रिमझिम सुरूच आहे. रात्रभर पण पाऊस अधूनमधून बरसतच होता. त्यामुळं आता हा पाऊस खरीपाचं काहीतरी शेतकऱ्यांच्या पदरात पडू देणार आहे की नाही असाही प्रश्न पडलाय. महाराष्ट्रातल्या धाराशिव वगळता सर्व भागात ऑगस्टच्या महिन्यात जी <clears throat> अशी ही पर्जन्यवृष्टी झाली होती. त्या पर्जन्यवृष्टीमुळं जी खरीपाची पिकाची हानी झाली होती त्याचा मोबदला वाटप झाल्याचं आणि तसा निधी त्या त्या भागात वर्ग झाल्याचं कळतंय. मात्र धाराशिव जिल्ह्याला हा निधी मंजूर झालेला नाही. मग धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी काय शासनाचं घोडं मारलं अशी चर्चा आता दबक्या आवाजात नव्हे तर खुलेआम सुरू झाली आहे. आणि मग जिल्ह्यातील दोन सत्ताधारी आमदार, एक तानाजी सावंत आणि राणा जगजितसिंह पाटील यांनी शासनाला याबाबत काही <clears throat> आमच्या बांधवांना मदत मागितली आहे की नाही असाही प्रश्न आता पडत चालला आहे. असो, आता आपण इथंच थांबूया. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.